जय शिवराया मित्रांनो आज आहे सव्वीस नोव्हेंबर आणि आज बघूया आपण येणाऱ्या पावसा मित्रांनो मित्रांनो तर ह्या दोन्ही आठवड्यात शक्यता नॉर्मल आहे किंवा नाही असं म्हटलं तरी चालतंय पण वातावरणामध्ये तो मोठा बदल आज सांगली सोलापूर नवे नव्हे तर पश्चिम महाराष्ट्र नाशिक क्षेत्र धुळे नंदुरबार शहादा छत्रपती संभाजीनगर तर जालन्याच्या अनेक भागांमध्ये तो पाहायला मिळालाय तो बदल कोणता ते देखील पाहूयात की खवल्या खवल्याचं आणि काळोख लालसर आभाळ आज महाराष्ट्राच्या पश्चिम पाहायला मिळाले अशा अनेक ठिकाणी ह्या ढगांच्या गर्द्या आपल्याला पाहायला मिळाल्या ज्यामध्ये नाशिक क्षेत्र पूर्व भाग मुंबई पूर्व भाग पण सांगली सोलापूर पश्चिम उत्तर अशा अनेक भागांना तर काही पुण्याच्या ठिकाणी सर्वत्र हे ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळालंय जळगाव नंदुरबार शहादा ह्या भागातही अनेक ठिकाणी पाहायला मिळाले पण याच्या पावसाच्या सरी असतील त्या घाटमाता परिसरामध्ये किरकोळ अशा पडतील याच्या मोठ्या पद्धतीचा नाही नाहीये विदर्भात आणि मराठवाड्यात ह्या ढगांची गर्दी फार तर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली नाही पण भोकरदन जाफराबाद बुलढाणा अशा अनेक भागांमध्ये लालसर खवल्या खवल्याचं किंवा थोडा काळोख पसरणारा आभाळ इथे आज पाहायला मिळाले ठीक आहे तर आता हे वातावरण उद्या परत मोकळं होऊन जाईल याच्यामध्ये जी तीव्रता आहे जी व्याप्ती आहे ती बिलकुल कमी आहे नॉर्मली हे ढगाळ वातावरण होईल पण उद्या पुरत क्लिअर होईल असा आभाळा परत दिसणार नाही चांगल्या पद्धतीनं उगा एक घाण दोन तालुक्यापुरतं आणि गावापुरतंच मर्यादित दिसेल पण आज त्याने खानदेश पूर्ण पश्चिम महाराष्ट्र पूर्ण आणि विदर्भ काही अंशी बुलढाणा जिल्ह्याकडे जास्त प्रमाणात धरला होता आणि परत हे वातावरण बिघडायला एकदा सुरुवात होईल त्यामध्ये तीस तारीख नोव्हेंबरचीच आहे तुम्हाला मागेही व्हिडिओमध्ये सांगितलं की तीस नोव्हेंबरला जिकडे पश्चिम महाराष्ट्रात कमी आभाळ पण नांदेड पट्टा सोलापूर सांगली लातूर जिल्हा बीड जालना परिसर विदर्भ पूर्व विदर्भ अनेक भाग आहेत कारण की याच टायमिंगला बंगाल चोप सागरा कमी दाबाचा पट्टा हा चेन्नईला येऊन धडकतो आहे तिथे भरपूर अशा पद्धतीने पावसाची शक्यता शे आहे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज तिथे दक्षिण भारतामध्ये राहील याचे परिणाम महाराष्ट्रावरती वारंवार होत गेलेले आहेत पण त्याचे परिणाम रूपी फक्त ढगाळलेली परिस्थिती आणि वातावरण खराब धुई धुकं वगैरे ह्या काळामध्ये इथे पाहायला मिळेल ती तारीख आहे तीस तारीख तीस नोव्हेंबर आणि एक डिसेंबरच्या दोन्ही दिवसाच्या दरम्यान हे दोन दिवसाचा इफेक्ट राहील त्यानंतर इफेक्ट परत महाराष्ट्राच्या डोक्यातनं कामी होण्याचा प्रयत्न करेल म्हणजे किरकोळ आभाव परत दोन चार दिवस चालेल पण थंडीही आगमन करणार आहे वातावरण थंड आणि मध्यम वाऱ्याचं राहील या काळामध्ये तीन डिसेंबरला उत्तर महाराष्ट्रामधल्या काही भागांमध्ये ढगाळलेलीच परिस्थिती पाहायला मिळणार आहे ही लालसर आभळाशीच असेल मोठ्या काळ्याकुट्ट आभाळाची किंवा मोठ्या ढगांची निर्मिती होणार वातावरण नाहीये पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र बऱ्यापैकी क्लिअर असेल वारे पूर्वेकडनं वाटतील कारण की चालू सध्या बंगालच्याच उपसागरामध्ये कमी दाब तयार झालेला आहे पण त्याचा प्रभाव दक्षिण भारतापुरताच मर्यादित असून तमिळनाडू आणि आंध्र प्रदेश पुरताच मर्यादित आहे त्यामुळे कर्नाटकलाही याचा फारसा फटका बसणार नाहीये महाराष्ट्र तर लांबचीच गोष्ट आहे तर अशा प्रकारच्या सिस्टम चार दिवसाला आठ दिवसाला बनत येतील हे व्हिडिओच्या वारंवार तुम्हाला मी सांगितलेलं आहे आणि एक महत्त्वाचं सुद्धा आपण सांगतोय की ज्या मुलांना आपण ज्या व्यक्तींना ज्या मित्रांना आपण आपल्या ॲप्लिकेशनमध्ये कोर्स प्रोव्हाइड केलेला आहे त्यांना एक विनंती आहे तुम्हाला दोन व्हिडिओ दिलेले आहेत त्याबद्दल काही समस्या असतील काही अडचणी असतील की विचारत चला व्हॉट्सअप नंबरमध्ये तुम्ही फक्त मला तुम्हाला जी ॲप्लिकेशन तुम पेमेंटची पावती आलेली त्यांनी मला मेसेज पाठवा की आम्ही जॉईन आहोत आणि त्याला एका ग्रुपमध्ये मी घेत आहे आणि घेतल्याच्यानंतर तुम्हाला त्यामध्ये काय अडचणी आल्यात का वगैरे सांगतो आहे तुम्हाला जे सॉफ्टवेअर मी प्रोव्हाइड केलेले आहे ते सॉफ्टवेअर तुमच्या मोबाईलमध्ये आपण इन्स्टॉल करून घेतलेले आहेत काही वेबसाईट पण आपण टप्प्याटप्प्याने देणार आहोत बारा महिन्याचा जरी कोर्स असला तरी तुम्हाला एक दोन महिन्यातच परफेक्टली करणार आहोत पण बारा महिने आपण सर्व्हिस का प्रोव्हाइड करतोय कारण की तुम्हाला आलेले प्रश्न एखादा अंदाज मी काढला त्याला एवढं काय गॅरंटी का देतोय की येणारच शंभर टक्के पडणारच असं का म्हणत असेल मी पावसाळ्याच्या टायमिंगला तर त्याच्या मागचं रिझन पण आणि कुठलं मॉडेल ते, ते परफेक्टली काम करते हे सुद्धा तुम्हाला प्रोवाइड करणार आहे त्यामुळेच तो बारा महिन्याचा को, एक्झॅक्टली कोर्स दिलेला आहे आता हे पडसाद उमटतील की नाही उमटतील हे सुद्धा तुम्हाला एक्झॅक्टली त्याच व्हिडिओमध्ये कालच्या दोन दिवसापूर्वीच्या सांगितलेला आहे प्रश्न विचारा आपण पुढचा व्हिडिओ त्याच्यामध्ये ॲपमध्ये लगेच टाकूयात ठीक आहे तर हवामान संदर्भात मित्रांनो इथेच थांबतो ज्यांनी कोणी ॲप्लिकेशन डाउनलोड नसल केलं त्यांनी तोडकर हवामान अंदाज सर्च करा व्यवस्थित नाव टाका आणि तुम्हाला प्ले स्टोअरला मिळून जाईल तिथे ॲप्लिकेशनमध्ये विविध प्रकारची माहिती पण प्रोव्हाइड केलेली आहे पीडीएफ फाईल सुद्धा प्रोवाईड केलेली आहे काही समस्या असतील अडचणी असतील तर कमेंटमध्ये करा ठीक आहे धन्यवाद जय शिवराय